बोर्ली पंचतन या ठिकाणी खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पंचवीस लाख रुपयांच्या शंकर मंदिराच्या बांधकामाचे तसेच गुजराती भक्त निवासाचे भूमिपूजन संपन्न झाले. गुजराती समाजाच्या वतीने खासदार सुनील तटकरे यांचे स्वागत करण्यात आले आणि दिवेआगर फाटा ते ज्ञान मंदिरापर्यंत रथयात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात आली. त्यानंतर मोहम्मद भाई मेमन, भावेश भाई, मंदार तोडणकर, सुकुमार भाई तोंडलेकर आणि इतर कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत खासदार सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी खासदार सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की मागील पंधरा वर्षात आपण श्रीवर्धनचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे आणि भविष्यात देखील असे बदल होतील असे तटकरे यांनी स्पष्ट केले. श्रीवर्धन तालुक्यातील बोर्ली पंचतन गावातील श्री शंकर मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. आध्यात्मिक श्रद्धा आणि भक्तिभाव जपला जावा या उदात्त हेतूने पंचवीस लाख रुपयांचा निधी तसेच बोर्ली पंचतन येथील दक्षिण सीमर येथील गुजराती समाजाच्या ज्ञान मंदिराच्या आवारात नव्याने भक्त निवास बांधकामासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिल्याचा मनस्वी आनंद होत असल्याचे तटकरे यांनी सांगितले आहे. विकास कामांमुळे तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस बळकट होत चालली असून भाविकांना त्यांच्या आराध्य दैवतासोबत तात्पुरता का होईना काही काळ व्यतीत करण्याची संधी मिळावी, त्यांची देवळाच्या जवळपास राहण्याची सोय व्हावी यासाठी ज्ञान मंदिराच्या आवारात भक्त निवास बांधण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. N T V news Marathi, Raigad.